आज कोंडीग्रे grampanchayt कार्यालयासमोर मी जिवाजी तुकाराम कांबळे या गोष्टीसाठी आमरण उपोषणास बसलो आहे की कोंडीग्रे हद्दीमध्ये गायरान आणि गावठाण जागे शिल्लक जागेमध्ये गेले अनेक वर्षे बेकायदेशीर अतिक्रमण झालेलं असून त्याविरोधात ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळं हा प्रश्न जटिल बनत आलेला आहे. मग गावातील मूळ समाजातील लोक यांचे आज क कौटुंबिक विस्तार झालेला असताना देखील प्रत्येकाला एक दोन मुलं झालेले असताना देखील त्यांना राहण्यास आता जागा उपलब्ध नाही. यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सत्तर लोकांची नवीन प्लॉटधारकांची यादी मंजुरीसाठी पाठवली असताना त्यामध्ये न्यायालयाचा स्टेटस्को मिळाल्यामुळे गट नंबर एकमध्ये व दोनमध्ये सध्या तात्पुरती मनाई असल्यामुळे मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिलेल्या प्रस्तावावर अडचणी निर्माण झाल्या असून न्यायालयातून तो निर्णय झाल्यानंतर ते जिल्हाधिकारी मंजूर होऊन प्रत्येकाला ज्या सत्तर कुटुंबांना ची यादी दिली आहे त्यामध्ये आणखी वाढ करून कमीत कमी एकशे एक कुटुंबांना त्याचा लाभ मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. असे असताना काही अतिक्रमणधारकांचे पक्के घराचे बांधकाम दोन हजार पंचवीसला चालू आहे सध्या आणि ते काम तात्काळ थांबवावं, नवीन अतिक्रमण कोणतं होऊ नये या उद्देशाने मी ग्रामपंचायतीला वारंवार याच्याद्वारे तक्रारी अर्ज देऊन देखील आज ते बांधकाम थांबत नाही. यासाठी हे बांध नवीन बांधकाम तात्काळ थांबवावं यासाठी मी ग्रामपंचायत समोर आमरणास उपोषणास बसलो बस बसलेलो आहे आणि यावर तात्काळ ठोस कारवाई न झाल्यास या बेमुदत उपोषणाची सांगता लवकर होईल असं मला तर वाटत नाही. कारण ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळेच आणि ग्रामपंचायत बी पंचायत समितीवर ढकलते, पंचायत समिती तहसीलदार अडवते असे ढकलाढकलीचे प्रकार सुरू असून यावर तातडीने कारवाई करावा अशी आमची सर्व ग्रामस्थांची माझ्या वतीनं मागणी आहे.
अ, काल तुम्ही उपोषणाचा ग्रामपंचायतला इशारा दिला, त्यानंतर तुम्ही सांगताय की मला नोटीस काढलं.
हम्म. हम्म.
तुम्ही अ, या गावामध्ये तुम्हाला जे नोटीस काढलेलं आहे अ, तुमचंच अतिक्रमण आहे, तर तुम्ही किती सालाला घर बांधलं तुमचं आणि तुम्ही अतिक्रमणामध्ये आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हम्म. विषय असा आहे, ज्यावेळी आम्हाला शासन ग्रामपंचायतच्या मार्फत एकोणीसशे सत्त्याऐंशीला आम्हाला ते घरकुल घरं बांधून दिलेले आहेत, पंचगंगा साखर कारखान्याला निधी देऊन आम्हाला ते घरं बांधून दिलेले आहेत आणि त्यामध्ये आम्ही जवळजवळ त्यावेळी दहा कुटुंब दहा कुटुंबांना ते घरं दिलेले आहेत आणि गेले मला वाटते पस्तीस अडतीस वर्षे आम्ही तिथं राहतोय, अडतीस वर्षे वडिलोपार्जित असल्यासारखं आणि त्यावर आता वडिलांच्या नंतर आमची नावं लागलेली आहेत आणि आजपर्यंत एकोणीसशे पंच्याण्णव नंतर सिटी सर्वे झालेला नसल्यामुळं त्या मालमत्तामध्ये निश्चित किती वाढ झाली आहे किंवा ग्रामपंचायतीला आमचे असेसमेंट आहेत परंतु सिटी सर्वे न झाल्यामुळे सिटी सर्वेला त्याची नोंद नाही आहे. असं असताना काल मला राजकीय हेतूने किंवा मी उपोषण थांबवावं या हेतूने काल संध्याकाळी सहा वाजता आम्हाला तुमचंच अतिक्रमण आहे आणि अतिक्रमण पंधरा दिवसात तात्काळ काढून घ्यावं असे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या सहीने मला नोटीस मिळालेलं आहे. यामध्ये स सरळ सरळ माझ्यावर राजकीय दबाव टाकून गावाला गावासाठी एखाद्या लढणाऱ्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण करण्याचं काम काही ठराविक राजकीय दबावामुळे झाले असं माझं मत आहे. आज तेरा तारखेला मी ह्या अतिक्रमणाचा च्या विषयी मी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचं नियोजन केले असताना काल संध्याकाळी सहा वाजता मला ग्रामपंचायत कार्यालयाकडून सरपंच व ग्रामसेवक यांच्या सहीने अतिक्रमण काढून घेण्याविषयी नोटीस मिळालेली आहे. हा नोटीस म्हणजे निव्वळ निव्वळ म्हणजे राजकीय माझ्यावर उपोषणाला बसू नये ह्या हेतूने केलेला दबाव असा असं मी मानतो. कारण एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून आम्ही ज्या जागेत राहतो आणि जिथं आम्हाला घरकुल मिळून तीन वेळा लाभ मिळाला एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून, ती जागा आज अतिक्रमण आहे आणि काढून घ्या अशी नोटीस आलेली आहे. ही नोटीस का आली असं मी समजतो, कारण मी दोन हजार पंचवीसच्या नो अतिक्रमणाविषयी ग्रामपंचायतला विचारणा केली असताना माझ्यावर जाणीवपूर्वक दबाव टाकण्यासाठी ही नो अतिक्रमणाची नोटीस दिलेली आहे असं मी मानतो. आणि ह्या सदर नोटिसाविरुद्ध मी व वरिष्ठ न्याय कार्यालयाकडे न्याय मागणार आहोत आणि याविषयी मी फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा इशारा देत आहे त्यांना.